महाराज उदयन महाराज कधी सहभागी होणार आहेत आंदोलनात? होणार आहेत की नाही?
मी जे बोललो त्यात 100% सहमत आहे पहिले सांगितलं. तर बाकी त्यांना तुमच्या माझ्याशी तुम्हाला जास्त माहिती असते, पण 100% सहभाग आहे. म्हणजे मी जे बोलतो बरं का,
म्हणजे पाठिंबा आहे आंदोलनाला.
100%, यात काही नाही. जे बोललो मी त्याकरता ज्यावेळी त्यांचं काही मोकळी 100% ते बरोबर असतील माझ्या या, कारण 9 सालच्या केसेस आमच्या निघाल्या नाहीत अजून, कारण बऱ्याच वेळा सातत्यानं लढतो आम्ही.
सर, वो
माझ्यावर ते प्रतिभाताई पाटलांच्याकडे आले होते, मनमोहन सिंगांच्याकडे आले होते, त्या चिदंबरमकडे आले होते, जेटलींच्याकडे आले होते आणि पंतप्रधानांच्याकडे आले होते.
प्रत्यक्ष कधी सहभागी होतील महाराज?
सर, वो खुद कब खुद कब रहेंगे ये पूरे आंदोलन में? ये वो खुद कब खुद कब आंदोलन में उतरेंगे?
प्रत्यक्ष कधी सहभागी होतील?
शायद लगता है एक आध हफ्ते में लगभग उतरना चाहिए.
अभी का लीगल स्टेटस जो है, उसको देखते हुए आपको लग रहा है कि
हमें पता नहीं क्या है, ये ऐसा है कि हम इस बारे में उनके बात किया है, इस बारे में हमने बात किया है. उन्हें पूरा मालूम है कि हम क्या करते हैं, उनको मालूम है, क्योंकि ये तो चल रहा है 26 जनवरी से उनके इलाके से शुरू किया हमने, वो कुमटे करके एक देहात है, वहाँ से शुरू किया हमने, तो उनको पता तभी से था ना सवाल.
सर,
वो आने वाला है, हमें मालूम है ना, हर रोज हम बोलते थे इस बारे में.
तर एक मराठीत सांगा ना, उदयन महाराजांचा पाठिंबा आहे का आणि कधी ते सहभागी प्रत्यक्ष?
उदयन महाराजांचा 100% शेतकऱ्यांच्या या संपाला, या मागण्याला पाठिंबा आहे.
आणि कधीपर्यंत, प्रत्यक्ष कधीपर्यंत सहभागी होते?
माझं म्हणणं आहे, फार तर 4-5 तास झालं पाहिजे असं अपेक्षा करतो देवाला मी. कारण असं आहे की जिथं शेतकऱ्यांना जसं दरोड्याच्या केसमध्ये गुंतवलं, माहिती आहे ना तुम्हाला? तुम्हाला दरोडेखोर कधी दिसलाय का हो त्याला बँकेत अकाउंट करणार आणि त्याचा NP असणार? तर तशापेक्षा त्यावर केस होतात, तसं काही करता येतं. आता कायदा असेल तर काही करता येतं, पण मला वाटत नाही की 100% ते 4-5 तास मोकळे व्हायला पाहिजे. माझा एक स्वतः वैयक्तिक गट सांगतात आणि झालं इथं येतील आणि महाराष्ट्रभरही फिरतील याची मला 100% खात्री आहे.
सर, आपने एरमा के बारे में कहा था कि एग्जैक्टली कैसे आप देखते हो कि ये पूरी जो समस्या है, इसका हल निकलेगा, क्योंकि किसानों की? और दूसरी बात है, कर्ज माफी के लिए मुख्यमंत्री ने एक कॉन्क्रीट प्रोग्राम भी दिया है. उनका कहना है कि सिर्फ ये एक शाश्वत उपाय नहीं हो सकता, उसके लिए कई सारी योजनाएं साथ में करनी पड़ेगी.
नहीं, एक तो पहली बात ऐसी है कि शाश्वत उपाय नहीं है, हमें भी मालूम है. अब 76 साल की जो उम्र चल रही है ना हमारी, इतना मालूम नहीं होगा दुनिया को क्या है. इसलिए हमने इरमा का अंतिम रखा था सब वो अभी नहीं, 5 साल से रख रही है कि गलती ऐसा नहीं करते हम, 5 साल से चल रहा है. एक पहला भाग है. दूसरा भाग ऐसा है कि एक जो रिजर्वेशन है सबकी, वो कहते हैं कि कुछ किसानों के पास फॉर्च्यूनर है, कुछ किसानों के पास पजेरो है, कुछ किसान करोड़पति है, उनका कहना है. हमें कहना है, सरकार को मालूम है, गवर्नमेंट नोज it की कोण आहे. तुमच्याकडे ED is with you, remove them ना, सिंपल. आमचं म्हणणं आहे की पूर्ण वेळ शेतकरी जो आहे, ज्याचा चरितार्थ पूर्ण वेळ शेतीवर चालला 100%.
तो मुख्यमंत्री वही तो कह रहे हैं कि एक कमेटी बिठाएंगे जो सही
अरे, कमेटी की क्या जरूरत है उसमें? सेवन पे में कमेटी बिठाई थी क्या कभी? नहीं बिठाई थी. कायदा किया था ना उस टाइम कि हर 5 या 7 साल के बाद आयोग ने वो कमेटी भी, उसमें क्या क्या बड़ी बात है? ये तो ऐसे कि एक घंटे का निर्णय है, उसमें कमेटी क्या है? और जो है उनको नहीं देना है पैसा, सीधी बात है. सरकार है ना, सरकार को क्या मालूम नहीं है?
सर, मध्य प्रदेश च्या मंचूरमध्ये देखील आता शेतकरी कर्जमुक्तीसाठी मागणी करतात. तिथं फायरिंग झाली, आता पोलिसांनी फायरिंग केली आणि तीन लोकांचा जीव गेला शेतकऱ्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला.
मला वाटतं की मध्य प्रदेशला केलं, गुजरातला चालू आहे, कर्नाटकात येडियुरप्पांनी सांगितलं.
काय सांगाल सर?
कारण का त्या भारतात शेतकऱ्याची जगात सर्वात वाईट परिस्थिती आहे. जगाच्या 25% शेतकरी भारतात आहे.
पण सर, मुख्यमंत्री या आंदोलनाला शेतकऱ्याचं आंदोलन म्हणून बघत नाही. थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अनेक राजकीय पक्ष यात गुंतलेले आहे आणि त्यांची यादी माझ्याकडे आहे म्हणून.
मी काय म्हटलं की सगळे येतील, करणारे शेतकरी आहेत ना, रानात जाता ना तुम्ही, त्याला कुणी सांगायला कशाला पाहिजे? अहो, मी इथनं नाशिकला गेलो 250 किलोमीटर, मी शिरोळला गावी जातो माझ्या, करणारा कोण आहे? तोच त्रासात आहे ना. माझी शेती आहे बरं का, चांगली शेती आहे माझी.
आंदोलन प्युअर शेतकऱ्यांचं आहे.
प्युअर शेतकऱ्यांचं असूच शकत नाही, दुसरा कशाला तो आंदोलन करला? आणि तुम्हाला वाटतं शेतकरी ऐकतो कोणा दुसऱ्याचं? अजिबात नाही. परवा नाशिकच्या स्टेजला मला माहिती आहे, एकाही पक्षाच्या नेत्याला त्यांनी स्टेजवर घेतलं नाही. तरुण मुलाने एकाला चुकून स्टेजवर आलं तर खाली उतरून ठेवलं, हातानं धरून उतरवलं. अवघड असतं बरं का उतरवलं. आणि त्यांनी सांगितलं कुणाचंही नाव घ्यायचं नाही. आणि ज्यावेळी नाव घेतलं एकाचं, तर माईक ताबडतोब काढून घेतलं त्यांनी.
सर, पोलीस फायरिंग करते, मारते, काय दबाव आहे का कुणा?
नाही, आता माझं म्हणणं आहे, पोलीस चुकीचं करतायत. मारण्याचा कायदा कुठल्याही मला कायद्यात मी काही नाही, आमचे कमलताई आहेत, ॲडव्होकेट आहेत, पण कुठला कायदा आहे मारावा असं?
फायरिंग केली सर मध्य प्रदेशमध्ये.
मध्य प्रदेशला केली, तिथेही मारलं. काल मला वाटतं येवल्याला काहीतरी मारलं, म्हणजे त्याचा हात प्लास्टरमध्ये आहे आणि तो रानात दिसतो आपल्याला, आणि तीन लोक तिथे घेऊन मारतायत त्याला. कोणाला दबाव आहे माहीत नाही, पण 2009 साली ज्यावेळी आमच्यावर लाठीचार्ज झाला तर हे माहिती दबाव होता, हे त्यावेळेच मला पोलीस अधिकारी सांगितलं.
आता कोणाचा दबाव आहे त्यांच्यावर, पोलिसांवर?
हो, 100%. त्यावेळेस आमची दिंडी अडवायचं काय कारण होतं? काहीच कारण नव्हतं. शांततेने चाललो होतो आम्ही. तुम्ही लाठीचार्ज केला आणि त्यावेळी अधिकारीच म्हटले होते की आम्हाला वरून अडवायला सांगितलं आहे.
आताही दबाव आहे.
आता बघा, कारण काय सांगा ना, काहीतरी दबाव असलाच पाहिजे ना 100%. ते काय कारणच नाही त्याशिवाय. ते काय राजकीय आहे का काय जे?
Thank you.
हा? काय सांगा?
झालं.
झालं.